नमस्कार मित्रांनो, maharastra Maza YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय पिक विमा. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल की तुमचा पिक विमा आलेला आहे, यादी पाहून घ्या, असे तुम्ही बरेचसे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल. तर मित्रांनो, खरोखर तुमचा पिक विमा आलेला आहे किंवा नाही तर आपण चेक करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाहत राहा हा व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर गेल्यानंतर कृषी महाराष्ट्र असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर आपल्याला त्याला सर्च म्हणायचं आहे. सर्च म्हणल्यानंतर कृषी विभाग महाराष्ट्र शासन सर्वात पहिले लिंक, सर्वात वरतीची लिंक आहे कृषी विभाग महाराष्ट्र शासन, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर आता क्लिक केल्यानंतर आपलं जे मेन पेज आहे कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचं ते ओपन झालेलं आहे. हे शासनाचं अधिकृत पेज पेज आहे मित्रांनो. ते ओपन केल्यानंतर आपल्याला मुख्य पृष्ठ, प्रशासन, शेतकरी पुरस्कार, सांख्यिकी, मृदा व जलसंधारण, शेतकरी कट्टा योजना आणि ई गव्हर्नन्स असं यावर आपल्याला लिंक दिसत आहेत. तर यातील आपल्याला फक्त जी सांख्यिकी आहे त्यावर क्लिक करायचं आहे. सांख्यिकी क्लिक केल्यानंतर यातसुद्धा अनेक लिंक दिलेले आहेत. ते आता आपल्याला मुख्य आणि प्रधानमंत्री पिकविमा योजना यावर फक्त क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण जे पीक विम्याचं पेज आहे महाराष्ट्र शासनाचं त्यावर आपण चालल्या जाऊ ताबडतोब. मित्रांनो, या ठिकाणी ते पेज ओपन होत आहे. मित्रांनो, आपलं जे पीक विम्याचं पेज आहे ते आता या ठिकाणी ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला या पेजच्या सर्वात खाली जायचं आहे. खाली म्हणजे शेवटी, त्यावर आपल्या नवीन अपडेट असतात. मित्रांनो, आपण इथं आल्यावर आपल्याला पीक विम्याची यादी असं कुठेही दिसणार नाही. जी दोन हजार अठरा एकोणवीस खरीप आणि हंगामी लाभार्थ्याची यादी या ठिकाणी आपल्याला कुठंच दिसणार नाही. या ठिकाणी आपल्याला दुसरंच काहीतरी लिहिलेलं दिसेल, म्हणजे तुमचे फॉर्म कधी भरायचे, काहीतरी नवीन अपडेट, शेतकरी सहभाग सहभागाचा अंतरिम तपशील असं काहीतरी लिहिलेले दिसेल. पण या ठिकाणी आपल्याला जे की आपल्याला पाहिजेत की बुवा शेवटची लाभार्थ्याची यादी दोन हजार अठरा एकोणावीस हंगामी आणि खरीप लाभार्थ्याची यादी या ठिकाणी आपल्याला कुठंच दिसणार नाही. मित्रांनो, आपण पाहू शकता, तुम्ही तुमच्या मोबाईलवर असं चेक करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जरा पाहायला अडचण होत असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतात हे अंतरिम तपशील आहे मित्रांनो, म्हणजे किती लोकांनी फॉर्म भरले, काय भरले ते या ठिकाणी पाहत पाहता तो. मित्रांनो, या ठिकाणी कुठेही तुमची नावाची यादी दिलेली नाही, म्हणजे ज्यांना पीक विमा भेटलेला आहे किंवा नवीन पिक विमा ज्यांना आला असं कुठेही या ठिकाणी उल्लेख केलेला नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपले मोबाईलसुद्धा चेक करू शकता मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिला तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे, या ठिकाणी कुठेही पिक विमा आलेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम पिक विमा ज्या दिवशी ज्या दिवशी येईल त्या दिवशी मी सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट भेटेल. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.